याला त्वटाय रात ब्यान बिडगाट इज चमकली चमचमा इज चमकली परंड्यावारी किला त्वप वाजली दंदन त्वप वाजली. नांदूर गावी गाला त्वटा तुम्हाला सांगते बाळानू रात व्याधी रबीड गाटा इज चमकली चमचमा इज चमकली परंड्यावारी किला त्वप वाजली दंदन त्वप वाजली. निनगुर गावीची काकन बिडगावीचा गासियाला बंधू बारशीला गेला इज चमकली चमचमा इज चमकली परंड्यावारी किला त्वप वाजली दंदन त्वप वाजली. बिडगावीचा घासियाला नक्कीच्या ग पातळाला बंधू बारशीला गेला इज चमकली चमचमा इज चमकली परंड्यावारी किला त्वप वाजली दंदन त्वप वाजली. बोळगवन केली सयामनी ग पदर पाऊ सबरत गतीच बाऊ इज चमकली चमचमा इज चमकली परंड्यावारी किला त्वप वाजली दंदन त्वप वाजली. सयामनी ग पदर पाऊ बोलती गया तिची जाऊ संबरत गतीच बाऊ गुरु माझ्या महाराजाय आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळजा टाळजा चिरबंदी डाळजाय हिरव्या पाताळाच्या याचा पदर नाऱ्याळी बिडा खालती परायाळी गुरु माझ्या महाराजाय आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळजा डाळजा चिरबंदी डाळजाय.
सूर्याच्या यारान मांडव झाला लाली लाल, गंगा सागर हिरवीगार गुरु माझ्या महाराजा. आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळाजा डाळजा चिरबंदी डाळाजाय. सूर्याचा यार नाही नेसल्या बरं झालं, बंधू शिवावरी आलं गुरु माझ्या महाराजा. आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळजा डाळजा चिरबंदी डाळजाय. सूर्याच गाया या राजाची त्याला गमागायारी, बुडत्या घर चादनी गुरु माझ्या महाराजा. आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळजा डाळजा चिरबंदी डाळजाय. सूर्याच गाया यार माझ्या सलदी साटायावाय, माझ्या बिराडी पाटायावा गुरु माझ्या महाराजा. आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळजा डाळजा चिरबंदी डाळजाय. मांडगावाच्या दारी कमुनवर माई सुकायाली, गाडी वाराची उकायाली गुरु माझ्या महाराजा. आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळजा डाळजा चिरबंदी डाळजाय. कमुनवर माई सुकाली तुझ्या गबंदावाची, गाडी बाराची उकाली गुरु माझ्या महाराजा. आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळजाय डाळजा चिरबंदी डाळजाय. मांडगावाच्या दारी कमुनवर माई हासायाली, गाडी चढला दिसायाली गुरु माझ्या महाराजा. आगाशी लावल्या दाजा चिरबंदी डाळजा डाळजा चिरबंदी डाळजा.